महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने अद्याप निवडणुका जाहीर केलेल्या नाहीत, मात्र सध्या सर्वच पक्षांकडून राजकीय डावपेच आखले जात आहेत. एकीकडे जागा वाटप, मुख्यमंत्रीपद आणि उमेदवारांची चाचपणी सुरू आहे, तर दुसरीकडे मोठमोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी, बैठका आणि चर्चासत्र सुरू आहेत. त्यातच आता राज्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडताना दिसत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या. एकीकडे विधानसभा निहाय मनसेच्या निरीक्षकांची बैठक सुरू आहे, ज्यात किती जागांवर मनसेचं पारडं जड आहे या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यामुळे किती जागा मनसे उत्तम प्रकारे लढू शकते याची चाचपणी केली जात आहे. राज ठाकरे लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत गेले होते, त्यामुळे विधानसभेसाठी मनसे एकत्र आल्यास किती जागा महायुती सोडू शकते याबाबत चर्चा होऊ शकते. दादर माहीम हा शिवसेनेचा पारंपरिक गड आहे. तिथे आता सदा सरवणकर हे शिवसेनेचे आमदार आहेत. एकीकडे सदा सरवणकर यांना सिद्धिविनायक न्यास अध्यक्षपद दिलेले असताना ही जागा मनसेसाठी सोडावी याबद्दलही या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. तसेच अमित ठाकरे यांनी विधानसभा लढवावी अशी आग्रहाची मागणी कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे जर अमित ठाकरे निवडणूक लढवतील तर त्यांना पाठिंबा असेल का याबद्दलही राज ठाकरेंनी शिंदेंसोबत चर्चा केल्याचे बोलले जात आहे. राज ठाकरे यांच्यावरील एक नंबर या सिनेमाचा ट्रेलर लॉन्चिंग बुधवारी करण्यात येणार आहे. त्यासाठीच आमंत्रण या बैठकीमध्ये दिलं जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.